मोहोळ नगर परिषदेची निवडणुकीला सुरुवात झालेली आहे त्याच्यामध्ये प्रभाग क्रमांक तीन मध्ये नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत अॅडव्होकेट सोनल विठ्ठल जानराव आणि त्यांच्यासोबत आहेत तावस्कर रोहित किसन आणि ते आणखीन त्यांच्यासोबत आहेत शेख हे तिन्ही उमेदवार काँग्रेस या पक्षाच्या हातावरती उभा राहिले आहेत हात या चिन्हावरती उभा राहिले आहेत प्रभाग क्रमांक तीन मधून या तिन्ही उमेदवाराला कशा पद्धतीने मतदान होईल तुम्हाला काय वाटतंय कारण आमच्या गल्लीमध्ये नेहमी पाण्याची सोय नसते दुसरी गोष्ट कुणी लक्ष देत नाही इथं काही असेल तरी अडचणी आम्ही केल्या तरी काय आमच्या इकडं काहीच म्हणजे असं सोयच होत नाही कशाची पाण्याची तर कायमच आहे पाण्याची तर खूपच टंचाई असते आम्हाला बाहेरनं विकत घ्यावं लागतं नाही तर मग तुम्हाला काय वाटतं ह्या तिन्ही उमेदवाराला चांगलं या प्रभागातून मतदान होईल का तीन मधून हो होईल हात हे चिन्ह घेऊन उभा राहिलेले आहेत मग या तिघांनाही हाताला मतदान चांगलं होईल का ओ, ओ, या प्रभागातून मतदान काही निवडणुकीला सुरुवात झालेली आहे मतदान सुद्धा अंतिम टप्प्यामध्ये आहे प्रभाग क्रमांक आपण तीन मध्ये आणि प्रभाग क्रमांक तीन मध्ये नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत अॅडव्होकेट सोनल विठ्ठल जानराव त्यांच्यासोबत प्रभागामध्ये उभा राहिलेले आहेत तावस्कर रोहित किसन आणि शेख शाहीन अर रहिमान म्हणजे शाहीन मॅडम ह्या सुद्धा हात या चिन्हावरती उभा राहिलेल्या आहेत काय वाटतय तुम्हाला या प्रभागामध्ये शाईन मॅडम यांचं काम कसं आहे आणि या तिन्ही उमेदवाराला कशा पद्धतीने मतदान होईल काम रोहित आम्ही देऊ शकतो नव्या टक्के मतदान होईल काही आमच्या गल्लीत तर जे आहे त्यालाच आम्ही करतो पहिल्यापासून शाहीकर ही ती सगळे चालत शाहीन मॅडम पहिल्यापासून आणि ती दुसऱ्याच सगळ्यांनी पाहण्याचं आमच्या सॉल्व्ह केल्या प्रश्न शाईन मॅडम होईल का या वार्डातून प्रभाग क्रमांक तीन मधून होईल काम चांगलं आहे का अजून तर काय अनुभव नाही तिघांनाही मतदान होईल चेन्नावरती होईल मोहोळ नगर परिषदेच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे त्याच्यामध्ये प्रभाग क्रमांक तीन मध्ये उभे राहिलेले आहेत ऍडव्होकेट चांदराव सोनल विठ्ठल दुसरे आहेत तावस्कर रोहित किशन आणि पाच नंबरला आहेत शेख शाहीन रहिमान हाताच्या तिन्ही उमेदवार उभा राहिलेले आहेत तुम्हाला काय वाटतंय प्रभाग क्रमांक तीन मधून या यांना तिघांनाही चांगलं मतदान होईल का पाण्याचं सोय केलं ना होईल मतदान शाहीन मॅडमच्या कामाबद्दल काय सांगाल त्यांनी नगराध्यक्ष सुद्धा या मोहोळच्या होत्या पहिल्या मग त्यावेळेस सुद्धा किंवा वार्डात सुद्धा अनेक शहरासाठी कामं खूप केलेली आहेत का चांगलं काम केलंय केले? चांगलं मतदान तिघांना होईल का हाताच्या पंजावरती मोहोळ नगर परिषदेच्या निवडणुकीला सुरुवात झाली आहे त्याच्यामध्ये प्रभाग क्रमांक तीन मध्ये आपण आहे आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत ॲडव्होकेट सोनल विठ्ठल जानराव त्यांच्यासोबत उभ्या राहिले आहेत तावस्कर रोहित किशन आणि शेख शाहीन अ रेहमान हे तिन्ही उमेदवार हाताच्या पंजावरती उभे राहिले आहेत तुम्हाला काय वाटतंय प्रभाग क्रमांक तीन मधून या तिघांना चांगलं मतदान होईल का <with food> चांगलं मतदान होईल कशामुळे इतकं चांगलं मतदान होईल काय कारण आहे शाहीन मॅडमने कामं केलेली आहेत का भरपूर विकास कामे केले आहेत का म्हणजे त्या नगराध्यक्ष पण होत्या ना तिघांना चांगलं होईल काम आहेत शाईन मॅडमचे चांगले चांगलं मतदान होईल का सगळे नगर परिषदेची निवडणुकीला सुरुवात झाली आहे त्याच्यामध्ये आपण आता प्रभाग क्रमांक तीन मध्ये आणि प्रभाग क्रमांक तीन मध्ये नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत अॅडव्होकेट जानराव सोनल विठ्ठल त्यांच्यासोबत उभे राहिले ताऊसकर रोहित किसन आणि शेख शाही नर रहिमान हे तिन्ही उमेदवार हाताच्या पंजावरती उभे राहिलेले आहेत तुम्हाला काय वाटतंय मावशी की प्रभाग क्रमांक तीन मधून या तिन्ही उमेदवाराला हाताच्या मतदान होईल का मतदान होईल पण त्यांनी पण आता इथून जे पहिल्या उमेदवारांना जे आमची सुधारणा केली नाही तिने निवडून आल्यानंतर आमची सुधारणा करावी गटरीची व्यवस्था हे आता खाल्लेले खड्डे हे आहेत व्यवस्थित रोड करावे पाण्याची व्यवस्था करावी एवढा आम्हाला करा वाटते का तर चाळीस वर्षात आम्हाला पाण्याचा खूप त्रास झालेला आहे आता जिथे इथून जे निवडून येणार ना ती उमेदवार मतदान करावं आणि आम्ही मतदान सगळे उमेदवार आम्ही करू पण त्यांनी सुद्धा उमेदवारांनी काम निवडून आल्यावर काम केले पाहिजे मग या ते चांगलं मतदान होईल का होईल ना मग शाईन मॅडमच्या कामाबद्दल तुम्हाला काय सुद्धा होत्या शहरासाठी खूप चांगले निर्णय घेतलेले आहेत मग त्यांचं काम कसं वाटतं तुम्हाला चांगलं आहे का आम्हाला वाटतं आतापर्यंत झालं ना आता इथून इथून तरी गटरची व्यवस्था चांगली करावी रोडची व्यवस्था चांगली करावी आणि पाण्याची व्यवस्था करावी एवढं आम्हाला वाटतंय पाण्याला आम्हाला गल्ली तितका त्रास आहे अकरा अकरा दिवस नळाला पाणी येत नाही इथून तर व्यवस्थित पाणी यावं मग मग नगर परिषदेचं आम्ही नगरपालिकाच भरायचे का तेवढे पाणीपट्टी येते मग पाणीपट्टी ज्या पाण्याची सोय का नाही आमच्या गल्लीत नगर तर्फे आम्हाला पाण्याची सोय पाहिजे इतर ह्या नळाचा पाणी आम्हाला आहे नाही असं नाही पण आम्ही पाणीपट्टी भरतो ना मग पाणी पट्टी भरतो म्हणजे आम्हाला घरी पाणी ना नगरपालिकेतर्फे पाहिजे आता सध्या परिस्थितीला हे उमेदवार निवडून आल्यावर काम करणारच आहे तरी मतदान यांना आता सध्या कसं होईल प्रभाग क्रमांक तीन मधून चालूच होईल ना होईल चांगला होईल ठीक आहे निवडणुकीला सुरुवात झाली आहे त्याच्यामध्ये प्रभाग क्रमांक तीन मध्ये उभे राहिले आहेत नगराध्यक्षाचे उमेदवार जानराव रोहित आणि शेख रहमान हे तिन्ही उमेदवार हाताच्या पंजावरती उभे राहिलेले आहेत तुम्हाला काय वाटतंय प्रभाग क्रमांक तीन मधून या तिघांनाही मतदान हाताच्या पंजावरती चांगलं होईल का होईल चांगलं मतदान होईल का शाहीन मॅडमच्या कामाबद्दल काय वाटतंय ज्या नगराध्यक्ष सुद्धा केले महिलांना सक्षमीकरणासाठी सुद्धा खूप मॅडम धान्य वगैरे वाटप केलेलं सगळ्यांची मदत केली गरिबांची मी पाहिले कोविडच्या काळामध्ये सुद्धा मॅडमनी खूप मदत केलेली आहे ऐकण्यात सर्वसामान्य लोकांना सुद्धा कोविड मध्ये खूप त्यांनी मदत केली आहे किट असतील अन्य धान्याच्या साठी सुद्धा खूप त्यांनी मदत केली आहे त्याच्याबद्दल काय वाटतंय नाही चांगलं आहे त्यांचं पण सगळं व्यवस्थित सगळं बघतात लेडीजला पण त्यांचं जास्त प्रोत्साहन महिला सक्षमीकरणासाठी सुद्धा खूप त्यांनी काम केलेलं आहे महिलांसाठी विविध प्रशिक्षण असतील बचत गटाच्या माध्यमातून रोजगार असेल सगळ्या चांगलं मतदान होईल शाहीन मॅडम होईल परिषदेच्या निवडणुकीला सुरुवात झाली तू आता युवक आहेस तुला सगळ्या गोष्टी कळतात तुला मतदान आहे प्रभाग क्रमांक तीन मधून उभे राहिले अॅडव्होकेट सोनल विठ्ठल जानराव नगराध्यक्ष पदासाठी जे उमेदवार आहेत ते त्यांच्यासोबत तावसकर रोहित किसन आहेत आणि त्यांच्यासोबत शेख शाहीन रहमान आहेत म्हणजे शाहीन मॅडम आहेत शाईन मॅडमच्या कामाबद्दल तुला काय वाटतंय आणि प्रभाग क्रमांक तीनमधून या तिघांनाही हाताच्या पंजावरती कसं मतदान होईल काय सांगते शंभर टक्के होणार होणार की शंभर टक्के होणार शैन मॅडमने बी पहिला खूप कामं केलेली महिलांचे काम ऐकली मी आणि जसं मला कळते तसं काम केले पंजाब पंजाला होणार आमच्या शाईन मॅडमध्यक्ष असताना किंवा पलीकडल्या वॉर्डामध्ये नगरसेवक असताना सुद्धा चांगल्या पद्धतीने कामे केलेत महिलांसाठी काम केलेत बचत गटातून महिलांना सुद्धा कर्ज पुरवठा केलेला आहे महिलांसाठी सक्षमीकरण केले आहे युवकांच्या हाताला बऱ्याचशा युवकांच्या हाताला रोजगार सुद्धा उपलब्ध करून दिलेत मग या सगळ्या अनेक काम धोरणात्मक निर्णय सुद्धा शाईन मॅडमनी घेतलेले आहेत मग या कामाच्या जोर प्रभाग क्रमांक तीन मधून त्यांना मतदान चांगलं होईल का होणार तिघांना पंजावर तुला काय वाटतंय मित्रा मतदान यांना कसं होईल तू पण युवक आहेस आता तू बघतो अत्यंत जहरी प्रचार सुरू आहे शहरामध्ये विकास कामं सोडून वेगवेगळ्या मुद्द्याला हात घातला जातो की जे कुठलेच कामाचे नाहीत मग इथं मात्र कशी परिस्थिती राहील प्रभाग तीन मध्ये हाताच्या पंजावरती तीन उमेदवारला मतदान होईल का शाईन मॅडमचं काम सुद्धा खूप चांगलं आहे मग त्याबद्दल तुला काय सांगता येईल चालू तर काम चालू एक नंबर काम चालू आहे निवडणुकीला सुरुवात झाली आहे प्रभाग क्रमांक तीन मधून उमेदवार सुद्धा उभा राहिले आहेत त्याच्यामध्ये नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत ॲडवोकेट जानराव सोनल विठ्ठल आणि दोन नंबरला उमेदवार आहेत तावस्कर रोहित किसान आणि पाच नंबरला आहेत शेख शैन रहिमान हाताच्या पंजावरती तिघही उभा राहिलेले आहेत तुम्हाला काय वाटतंय हे तिन्ही उमेदवाराला प्रभाग क्रमांक तीन मधून कशा पद्धतीने मतदान होईल आणि शाहीन मॅडम यांच्या कामाबद्दल तुम्ही काय सांगाल नाही त्यांनी पण कामं भरपूर केलेत शाहीन आणि महिलांसाठी वायरचं काम परत शिलाई मशीनची महिला सक्षमीकरणासाठी सुद्धा खूप कामं केली आहेत बचत बचत गटाच्या माध्यमातून कामं केली आहेत अनेक महिलांना रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे अनेक महिलांचे प्रशिक्षण वर्ग सुद्धा घेतलेले आहेत काय वाटतंय तुम्हाला नाही दिलेत त्यांनी कामं भरपूर दिले महिलांना अनेक महिलांच्या हाताला रोजगार सुद्धा उपलब्ध केले युवकांसाठी प्रशिक्षण वर्ग घेतलेले आहेत युवकांना सुद्धा त्यांच्या हाताला रोजगार दिले आणि शहराच्या विकासात्मक धोरणामध्ये शाईन मॅडमचं योगदान खूप मोठं आहे तुम्हाला काय वाटेल प्रभाग क्रमांक तीन मधून त्यांना मतदान कसं होईल होईल आता एकीकडे तुम्ही बघताय की अनेक उमेदवार विकासाची कामं सोडून विकास मुद्दे सोडून दुसऱ्या काहीतरी मुद्द्यावरती बोलतात परंतु शाईन मॅडम किंवा काँग्रेस पक्षाचे तिन्ही उमेदवार असतील हे फक्त विकास कामावरती बोलतात आपला मोहळ शहराला विकास कशा पद्धतीने करता येईल याच्या विषयी बोलताय केले भरपूर महिलांसाठी काम भरपूर दिलेत सगळ्यांना मदत केलीत त्यांनी आणि मध्ये नुकसान भरपाई पण त्यांनी दिले सगळ्यांना मदत केलीत कधी फोन करा शाईन मॅडम रात्री अपरात्री तुमच्या कामाला हजर राहतायेत काय सांगता येईल नाही हजर राहते त्यांनी आणि करतील पण ह्याच्या पुढे सगळी काम त्यांनी मदत केली सगळ्यांना कोरोना मध्ये सुद्धा त्यांचं काम खूप मोठं आहे त्यांना खऱ्या अर्थानं कोविड दीड वर्ष झालं वी वीर असं म्हणजे पडित होती माझ्या मिस्टरांनी परत दिराने सगळ्यांनी ती स्वच्छता केली त्याच्यासाठी राहुल तावसकर आणि हे सगळं पाण्याची सोय झालेली आहे आमच्या गलीला पाणी नाही पंधरा पंधरा दिवस हे पिशीचे विरीचं पाणी आम्ही वापरतो कुठलंही पद नसताना समस्या मग या अशा अनेक कामावरती या तिन्ही हाताच्या पंजावरती उमेदवार मतदान होईल काम करू आणि मतदान पण होईल सगळ्यांना चांगलं होईल आज जी निवडणूक लागलेली आहे मोहळ शहराची अनेक समस्या आहेत सोडवलेल्या सुद्धा आहेत बऱ्यापैकी तुम्हाला काय वाटतं प्रभाग क्रमांक तीन मधून हे काँग्रेसचे जे तिन्ही उमेदवार राहिले त्याच्यामध्ये नगराध्यक्ष पदासाठी अॅडव्होकेट सोनल विठ्ठल जानराव आहेत त्याच्यानंतर रोहित आहेत आणि शेख आहेत या तिन्ही उमेदवाराच्या कामाबद्दल तुम्हाला काय आणि शाही मॅडमचं काम विशेष किती प्रभावी ठरलेलं आहे या परिसरामध्ये भरपूर त्यांनी काम केलेत पहिल्यापासूनच बरं का महिलांना काहीतरी उद्योग काहीतरी चांगलं सांगणं कोरोनामध्ये मदत करणं हे भरपूर त्यांनी केलेले शाईन मॅडमनी कामं काम आहेत का नगराध्यक्ष पदावरती सुद्धा असताना त्यांनी धोरणात्मक निर्णय घेतलेले शहराच्या विकासासाठी चांगलं मतदान होईल